नवीन वर्षाची सुरुवात उत्साहात करण्यासाठी बुधवार येथील हरिभाऊ कलोती स्मारक भवन येथे गुढीपाडवा निमित्त योगमय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. योगाच्या माध्यमातून निरोगी जीवनाची सुरुवात करण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.
गुढीपाडव्याच्या मंगलदिनी हरिभाऊ कलोती स्मारक येथे योगा ग्रुपच्या महिलांनी विविध सामूहिक आसनांचे सादरीकरण करून उपस्थितांचे मन जिंकले. कार्यक्रमात योग गुरु मनीष देशमुख यांनीही योगाचे महत्त्व सांगत नवीन वर्षाची सुरुवात योगाने करण्याचे आवाहन केले. या सोहळ्यात आझाद हिंद मंडळाचे सचिव श्री दिलीप कलोती, विशेष अतिथी सुरेंद्र गवळी, भालचंद्र अजमिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. योगा ग्रुपच्या महिला आणि पुरुष सदस्यांनी सहभाग घेऊन सामूहिक योग साधना सादर केली.
And down, up and down, up and down, up.
योगगुरू मनीष देशमुख यांनी योगाच्या नियमित सरावाने मनशांती आणि आरोग्य टिकविता येते असे सांगत उपस्थितांना प्रेरित केले.
सेम तसंच त्यांचं मागं पुढे होऊ नका.
योगमय पाडव्याच्या निमित्ताने शहरवासियांनी आरोग्यदायी जीवनाचा संकल्प घेतलाय. निसर्गाच्या सान्निध्यात योग करून नववर्षाची सुरुवात करण्याचा आनंदही लुटला.